बटगेरी सामाजिक प्रतिष्ठानच्या वतीने आदिवासी कोळी समाजाचा 13वा राज्यस्तरीय वधूवर परिचय मेळावा रविवार दिनांक 29 डिसेंबर 2024 रोजी सकाळी 10:30 ते दुपारी 4 वाजेपर्यंत हरिभाई देवकरण प्रशालेच्या मुळे सभागृह येथे आयोजित करण्यात आला आहे, अशी माहिती संस्थेचे अध्यक्ष शंकर बटगेरी यांनी पत्रकार परिषदेत दिली.
29 डिसेंबर रोजी सकाळी 10:30 ते 4 वाजेपर्यंत मुळे सभागृह, हरिभाई देवकरण प्रशाला प्रांगणामध्ये होणार आहे. या मेळाव्यास प्रमुख पाहुणे म्हणून प्राध्यापक डॉक्टर श्री शरण खनापुरे सर, कोल्हापूर, तसेच डॉक्टर भीमाशंकर जमादार, जिल्हा आरोग्य अधिकारी सेवानिवृत्त, हे प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित राहणार आहेत. या मेळाव्यात कोळी समाजातील सर्व पोटजातीतील वधूवर पालक भाग घेणार आहेत. मेळाव्यास प्रथम वधूवर, घटस्फोटी, विधवा, विधूर या सर्वांची नोंद करण्यात येऊन त्यांना सेवा देण्यात येणार आहे. मेळाव्यासाठी महाराष्ट्रातील तसेच शेजारील राज्यातील विजापूर, कलबुर्गी, रायचूर, बिदर तसेच तेलंगणा राज्यातील हैदराबाद या भागातून वधूवर पालक भाग घेणार आहेत.
या पत्रकार परिषदेस संस्थेचे सचिव नागनाथ तोरणाळे, खजिनदार शिवलिंग कोळी, कार्याध्यक्ष महादेव बेळे, विश्वस्त लक्ष्मण कोळी, विश्वस्त रेवण कोळी हे उपस्थित होते. ओम मोबाईल शॉपी, प्रत्येक स्मार्टफोन खरेदीवर मिळवा आकर्षक गिफ्ट वस्तू. आमच्याकडे सर्व प्रकारचे मोबाईल व अर्जंट मोबाईल रिपेअरिंग, CCTV व डिशची सर्व कामे योग्य दरात करून मिळतील. तसेच solar camera, HD camera, IP camera, WiFi camera, सर्व प्रकारचे कॅमेरा योग्य दरात बसवून मिळतील. स्पेशल ऑफर, ओम मोबाईल शॉपीमध्ये होलसेल रेटमध्ये सर्व प्रकारच्या मोबाईलचे कॉम्बो डिस्प्ले उत्तम क्वालिटीचे बसवून मिळतील, तेही फक्त 1199 मध्ये. त्यासोबत मिळवा HD glass plus headphone free free. Mobile display गेलंय, चिंता कशाला? मोबाईल कॉम्बो डिस्प्ले फक्त 1199 मध्ये, तेही 30 मिनिटात रिपेअर करून मिळेल. तर आजच भेट द्या ओम मोबाईल शॉपी, शिवबसव चौक, बाजारपेठ, मंद्रुप. प्रोप्रायटर परमेश्वर पुजारी. संपर्क 9168713310.